नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा के डी एमच्या नवीन रेसिपीबरोबर. मुंबई शहर म्हटलं तर काय आठवतं? आपल्या डोळ्यापुढे येतो वडापाव. पण एक गोष्ट माहिती आहे का, मुंबई फक्त वडापावसाठी फेमस नाही आहे, मुंबई फेमस आहे तवा पुलावसाठी सुद्धा. मुंबईच्या छोट्या मोठ्या रस्त्यांवर किंवा पावभाजीच्या हातगाड्यांवर tawa pulao नक्कीच बघायला मिळतो आणि हा आयटम तेवढाच फेमस आहे जेवढा वडापाव. सो आज मी असाच एक ऑथेंटिक टँगी स्पायसी फ्लेवरचा tawa pulao तुमच्यासाठी बनवणार आहे आणि त्याचबरोबर मी बनवणार आहे आज चिली गार्लिक चटणी, जी मुंबईला तुम्ही जनरली बघाल तर पुलावबरोबर नेहमी सर्व केली जाते आणि ही खूपच ही चटणीसुद्धा खूप टँगी आणि स्पायसी असते, जी एक पुलावच्या डिशला एक छान फ्लेवर देते आणि त्या डिशबरोबर ही सर्व केली तर त्याची एक वेगळीच टेस्ट लागते. सो आज आपण असाच tawa pulao बनवणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया मुंबई स्ट्रीट स्टाईल tawa pulao अनिकेत बरोबर. आता पहिल्यांदा तांदूळ कसा बॉईल करायचा ते बघू. इथे मी एक कप सेला बासमती तांदूळ घेतलाय. सेला बासमती तांदूळ हा बिर्याणी आणि पुलावासाठी जनरली वापरला जातो. छान कन्सिस्टन्सी आणि टेस्ट येते पुलाव आणि बिर्याणीला. आता हा राईस मी खूप सारं पाणी टाकून चांगला याला धुवून घेणार आहे. तांदूळ धुवून का घ्यायचा, तर त्यातली जी इम्प्युरिटी असते, जो कचरा असतो ना, तो निघून जाण्यासाठी आपण तांदूळ चांगला धुवून घ्यायचा. तुम्ही साधारणतः एकदा ते दोनदा हा चांगला तांदूळ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी आपण निथळून टाकायचे. निथळून टाकल्यानंतर ह्या तांदळामध्ये परत आपण साधारणतः दोन ग्लास पाणी टाकतोय आणि त्याला सोक करण्यासाठी बाजूला ठेवून देतोय. आता हा आपला राईस चांगला पंधरा ते वीस मिनिटं सोक झालाय. आता आपण बघूया पुढची प्रोसेस. आता पुढची प्रोसेस चालू करण्याआधी मी गॅस चालू केलाय. गॅसवर मी ठेवली एक मोठी पॅन. या पॅनमध्ये साधारणतः मी आठ ते दहा ग्लास पाणी घेतलंय. हे पाणी आपल्याला ना पूर्ण उकळून द्यायचंय, पूर्ण बॉईल करून घ्यायचंय. आता हे पाणी पूर्ण बॉईल झालं की याच्यात टेस्टनुसार मीठ टाकायचंय, वन फोर्थ टीस्पून हळद टाकायची आणि हे सगळं झाल्यानंतर थोड्या वेळाने याच्यात जे आपण प्रिव्हियसली सोक केलेले तांदूळ आहेत ते ॲड करायचे. आता हा तांदूळ शिजताना याला मधनं आधनं फ्रिक्वेंटली ना स्टर करत राहायचंय. साधारणतः दोन ते तीन मिनिटं तांदूळ शिजून झाले की त्याच्यात आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्याने काय होतं, राईस छान मोकळा मोकळा होतो, तो चिकट होत नाही. जनरली ना सेला बासमती तांदूळ शिजण्यासाठी थोडा जास्तच वेळ लागतो. आता हा शिजलेला तांदूळ एका मोठ्या झाऱ्याच्या साहाय्याने ह्याला एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचे. आता हा राईस पातेल्यात काढताना ना तुम्ही एक मोठी गाळणी वापरू शकता, जेणेकरून यातलं पूर्ण पाणी निथळून जाईल. पूर्ण पाणी निथळून झालं की एक काटा चमचा घ्यायचा आणि हळूहळू या राईसला मोकळं करून घ्यायचं. आता हा रा-, हा जो राईस झालाय आपला, याला दहा ते पंधरा मिनिटं आपण बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात.
तर मीनवाईल आपण बनवूया चिली गार्लिक पेस्ट. ही पेस्ट ना, ही एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे या रेसिपीचा. ह्या पेस्टशिवाय ह्या रेसिपीला टेस्टच नाही आहे आणि हा एक महत्त्वाचा घटक आहे या रेसिपीचा. तर आपण आता मीनवाईल ही पेस्ट बनवून घेऊ, चिली गार्लिक पेस्ट. ही चिली गार्लिक पेस्ट बनवण्यासाठी मी घेतल्या दहा ते पंधरा लाल मिरच्या. या मिरच्यांचे सीड्स ऑलरेडी काढलेत आणि त्यांना दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये सोक करून घेतले. या मिरच्यांना मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि मग याच्यामध्ये टाकायच्यात पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन ते तीन चमचे जिरं टाकायचे, साधारणतः एक कप पाणी टाकायचे आणि ह्याची आहे ना जमेल तेवढी फाईन पेस्ट बनवायची आहे. आता पेस्ट बनवताना जनरली तुम्ही जसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करता तसंच ह्या रेसिपीसाठी सुद्धा तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून ह्याची अगदी फाईन पेस्ट बनवू शकता. आता हे बघा, माझी पेस्ट रेडी झाली आहे आणि ह्या पेस्टची कन्सिस्टन्सी बघा, ही अशी कन्सिस्टन्सी आली यायला हवी आणि अशी कन्सिस्टन्सी आली की मग ही पेस्ट तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी वापरू शकता. आपली मस्त चिली गार्लिक पेस्ट रेडी झाली आहे. मुंबईमध्ये स्टॉलवाले काय करतात माहिती का, चिली पेस्ट वेगळी बनवतात, गार्लिक पेस्ट वेगळी बनवतात आणि त्यांना पाहिजे तेव्हा पाहिजे तसं मिक्स करतात. मी एकत्रच बनवली आहे कारण आपण वन टाईम बनवणार आहोत हा जो tawa pulao येतो. आता जनरली काय होतं, ह्याच्यामध्ये जी आपण काश्मीरी मिरची वापरली आहे ना ती मस्त ह्याला कलर देते आणि ह्याच्यामध्ये जो आपण लसूण वापरला आहे तो एक ह्याला मस्त झणझणीत असा फ्लेवर देतो. आता आपण ह्या ही जी पेस्ट बनवली ना ही दोन ठिकाणी यूज करणार आहे. एक आपण tawa pulao बनवताना त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी वापरणार आहे आणि दुसऱ्यांदा उरलेल्या पेस्टची आपण बनवणार आहे चटणी, जी आपण तवा पुलावबरोबर सर्व करणार आहे. सो चला बघूया पुढची प्रोसेस. tawa pulao बनवण्यासाठी तव्यावर दोन टेबलस्पून बटर घ्यायचं. हे बटर जळू नये म्हणून त्यात ॲड करायचं एक टेबलस्पून ऑइल. तेल गरम झालं की एक चमचा जिरं टाकायचं आणि हे जिरं छान फुललं की त्यात ॲड करायचं आहे बारीक कापलेला कांदा. एक मोठा कांदा किंवा दोन छोटे पण चालतील. आता कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. आता कांदा गोल्डन ब्राऊन झाला की त्यात वन थर्ड कप कापलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. वन थर्ड कप शिमला मिरची ॲड करायची कापलेली. वन थर्ड कप कापलेला कोबी टाकायचा आहे. थोडंसं बारीक किसून घेतलेलं बीट ॲड करायचं आहे. एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा क्यूब्समध्ये टाकायचा आहे. वन फोर्थ कप हिरवे वाटाणे बॉईल करून टाकायचेत. One fourth cup green beans म्हणजेच फरसबी ॲड करायची आणि आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यात टाकायची आहे थोडी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचे पावभाजी मसाला, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि नंतर टाकायची आहे आठ ते दहा चमचे आपण जी बनवलेली चिली गार्लिक पेस्ट.
सगळं ॲड करून झालं की हे सगळं नीट केअरफुली स्टर करून मिक्स करून घ्यायचे. मसाले आणि वेजीज छान मिक्स झाले पाहिजेत. एकदा का मिक्स झालं की त्यात टाकायचं साधारणतः एक ग्लास गरम पाणी. हे पाणी टाकलं की याला परत चांगलं स्टर करायचं. आता याला दोन ते तीन मिनटे हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं. जास्त कुक करायचं नाही, भाज्यांचा थोडा क्रंचीनेस तसाच राहिला पाहिजे. आपण दोन ते तीन मिनटं शिजवल्यानंतर यात बॉईल केलेला राईस टाकायचा आहे. त्यावर टाकायचे एक ते दोन चमचे गरम मसाला, एक चमचा कसुरी मेथी, बारीक कापलेली कोथिंबीर आणि शेवटी अर्धा लिंबू पिळून घ्यायचे आणि याला परत स्टर करत मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की दोन ते तीन मिनटं तांदूळ मसाल्याबरोबर एकदम छान शिजवून घ्यायचा आहे. आपण जास्त शिजवायचा नाही, कारण आपला जो तांदूळ आहे ना तो ऑलरेडी आपण बॉईल करून घेतला आहे. दोन ते तीन मिनटे बास झाली. आता ह्यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. tawa pulao एकदम रेडी झालाय. आता बनवूया लसूण चटणी. तव्यावर दोन ते तीन चमचे बटर घ्यायचं. बटर जळू नये म्हणून दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं, अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायचं, अर्धा चमचा पावभाजी मसाला, पाव चमचा जिरे पावडर टाकून ह्याला चांगलं स्टर करायचं. आता ह्यात आपली उरलेली चिली गार्लिक पेस्ट ॲड करायची. पेस्ट ॲड करून झाली की त्याला एकदम छान असं स्टर करून मिक्स करून घ्यायचं. नंतर एक ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकून झालं की चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आणि याला परत एकदा स्टर करून मिक्स करून घ्यायचं. त्याला उकळी आणायची आणि उकळी आणली की आपली गार्लिक चिली चटणी रेडी झाली. फायनली आपला मुंबई स्टाईल एकदम ऑथेंटिक पद्धतीने बनवलेला tawa pulao रेडी झाला आहे आणि त्याबरोबर रेडी झाली आपली चिली गार्लिक चटणी, झणझणीत चटणी. आता आपण काय करू, मस्त हे आपण एका प्लेटमध्ये सजवून घेऊ, ह्याला सर्व करू, गार्निश करू आणि बघू प्लेट कशी दिसते ते.
अमेझिंग झालाय पुलाव आपला. मुंबईच्या स्ट्रीट फूड आहे ना, जगातच भारी. आणि ह्या तवा पुलावबरोबर जेव्हा त्याची साथ द्यायला रायता, त्याची चिली जिंजर चटणी जर असेल आणि कांदा आणि थोडेसे थोडीशी काकडी, तर काय क्या बात, वाह. जर कधी मुंबईला गेलात ना तर नक्की ही डिश ट्राय करा मुंबईला. आणि मुंबईला जायची वाट अजिबात बघू नका. मी पूर्ण रेसिपी सांगितली आहे तुम्हाला आज, तर घरी नक्की ट्राय करा. आणि जर घरी ट्राय केलीत तर कशी झाली ती मला नक्की कमेंटमध्ये तुमचे एक्सपिरियन्स नक्की कळवा. आणि फायनली हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक अँड शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा तर नोटिफिकेशन येत राहतील. आणि फायनली आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये के डी एम किचनच्या. तोपर्यंत धन्यवाद.